दिवसभर ऊन इतकं असते की नाही, चेहरा पूरा वांदे होतात. म्हणजे लावलो हो आज सनस्क्रीन, म्हणजे 50 PF, 50+ PF आहे ते, म्हणजे हार्ड आहे ते. तो म्हटलं देऊ दणका तरी हो, नाही तर लय बेकार कंडिशन होते, आहे की नाही. आता सकाळ आज उशीर झाला जरा, 8:45 झाले, 8:30लेच नाश्ता असते है ना. तेव्हा हा नाश्ता आहे, फॉरेनर लोक तर नाश्ता करून नाही राहिले. ते काकू काल बी होती, आज बी आहे. चला मी नाश्ता करतो. तेच इडली बिडली आहे, पोहे आहेत, ज्यूस बीस है ना. चला, एवढा मोठा गोवा आहे हा. हा, एक मला मोची नाही दिसला नाही गोवा. चप्पल तुटेला आहे बा, तो दिसलाच नाही, तसेच वापरू आला. आता घरी गेल्यावर ते शिवून घ्यायला लागेल. बेकार आहे, दोन दोन चपला आणावं लागतात ना आता गोव्याला यायचं असलं, एक तुटली की दुसरी. हॅलो हॅलो हॅलो, काय करा, मला आज उशीर झाला नाही मी झोपलो असतो. हो, मी तुला 3-3 फूट पाण्यात जातो. एक नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. आज आहे दिनांक 8/5/2024. आता वाजले सकाळचे 10:30 आणि आज काही नवीन ठिकाण नाही आहे, आज आपला परतीचा प्रवास आहे. घरी चाललो भाऊ. म्हणजे मी अटी आलतो 5 तारखेला, आजची 8 तारीख आहे, म्हणजे 5, 6, 7, 8, 4 दिवस गोव्यात थांबलो. आता एवढे दिवस गोव्यात आलो आणि घरच्यासाठी काही नेलं नाही तर माई माय, माई बायको, माया लेकर मला मारतील नाही. तर चला पहिले खरेदी करतो याच्यासाठी, मग भेटू आपण डायरेक्ट परतीच्या प्रवासात. ओके चलो. हा, अजून एक गोष्ट, मी अठुल्या आठी चाललो म्हणून हेल्मेट घालेलं नाही बरं, आणि मी अंदर आहे जास्त. तुम्ही गोव्यात जर येत असाल हेल्मेट कंपल्सरी आहे भाऊ. मला अठुल्या आठी जाणार आहे म्हणून राहिलं. हे पोहोचलो रे बुवा आपण आता Ruchika Kaju depot, dry fruits and spices, buy two get one free. हो, हे आपण लावली स्कूटर. हा बघ, इकडे काजूच काजू आहे. बेकार किती अशी आहे, विचार काही गेला का दिसून नाही राहिलं. एवढं नेलं तर आफतच आहे, माई माय कल्लाच करीन. चला अंदर जाऊ.
कोणते पुश, पुश म्हणजे ढपला लोटा. दादा बसला. हॅलो, हे काय दारूच्या बाटल्या काय? नाही, केशर लिची सिरप. हे काय? ब्लू कुराकाव, काय माहित काय बा. पान शॉट सिरप, पानाचं आहे हे. मस्त आहे हे, घ्या लागते एक. पाहू किती आहे. इथं लय व्हेरायटी आहे.
ये देखिए,
आता त्यातले अजून हा गडी आता सुटला. हा एक एक दाखवतेस मला.
गोवा का Welcome drink है कोकम, कोकम सिरप.
कोकम तो कोकण में मिलता है ना भाई?
आपके कोकण में भी मिलता है, यहाँ पे बहुत चलता है.
हाँ.
खाने के बाद में आप एक ग्लास पियो, डाइजेशन के लिए बहुत बेस्ट रहता है.
सोलकड़ी में भी डालते हैं ना ये?
हाँ, सोल करी में भी डालते हैं. ये स्वीट रहता है, सोल करी में डालने के लिए आगल रहता है, जो कि शुगर फ्री रहता है.
अच्छा, शुगर फ्री. अरे बापरे, त्यातही प्रकार आले का आता? कठीण झाले का हे? एक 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 एक. हा भाऊ लय सुटले आता, एक एक मला दाखवू राहिले. मी एवढं व्हिडिओही बनणार नाही आणि एवढं आपण खरेदी करणार नाही. आता जे जे खरेदी करणार आहे ते ते घेऊन टाकतो मी. चला चला रे बाबा, मी केली खरेदी हे. आता आता पुढे जाऊ, तयारी करणार, निघणार लगेच. train आहे बाबू लवकर. तर या गोव्याच्या टूरमध्ये मी राहायला होतो राज समुद्र हॉटेल अँड स्पा या ठिकाणी. म्हणजे हे इकडे कोलवा बीच आहे, जशी असतं 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर येईन तिथं, म्हणजे बीच साईडचंच आहे. कोलवा म्हणजे मडगाव, साऊथ गोव्यात येते ते. मग हे असं हे हॉटेल आहे आणि इकडे स्पा पण आहे. त्याच्या रिसेप्शनवर पहिले जाऊ आपण. बुकिंग करायसाठी पहिले रिसेप्शनवर यावं लागते ना. हे असं रिसेप्शन आहे, समोर हे गणपती बाप्पा आहे. इथे वेटिंगमध्ये बसायचं असेल तर त्याची व्यवस्था आहे. इथे काउंटर आहे. Hello, good morning. हे इकडे Flow kitchen and bar, Indian kitchen. इथे ब्रेकफास्ट करायला येत असतो मी सकाळी सकाळी. हे एक सिटिंग अरेंजमेंट आहे, पूल साईड अरेंजमेंट म्हणू शकतो आपण याला. इकडे बसून लोक दारू पितात काही. स्विमिंग पूल लय मोठा आहे बाई, इकडे आलतोच नाही तुम्ही. हे जिम आहे, खेळायचं आहे काहीतरी. इकडे अशा रूम आहेत अंदर.
हे काय, स्विमिंग कॉस्ट्युम अवेलेबल. अच्छा, दोन इथं स्विमिंग कॉस्ट्युम घ्यावं लागतं. पाणी आहे, हॅलो, पाणी म्हटलं ठेवलं त्यांनी. चप्पल बिप्पल आहे नाही, चप्पल तिथे लगायला घालून घरीच शिवायला पुरते. हां, हे आहे Sai medical care, medical centre, Ayurvedic clinic, Ayurvedic massage centre, काय माहिती आहे आयुर्वेदिक मसाज. ते आयुर्वेदिक मसाज सेंटर आहे, ते सध्या बंद आहे, क्लीन नाही केलं म्हणे. आणि त्याचे जे ओनर आहे म्हणजे किंवा जे हँडल करत असतील ते आले नाहीत अजून, असं त्याचं म्हणणं आहे. म्हटलं राहू दे बा, तो कामावरचा माणूस होता तिथे. तर हे असं एकंदरीत या अशा हॉटेलवर मी राहायला आहे. तुम्ही पाहत असाल तेव्हा राहायला होतो असं म्हणावं लागेल. आणि मी जी रूम केली होती ते बाई म्हणे, पहिले दुसरी पोरगी होती रिसेप्शनवर त्या दिवशी मी आलो त्या दिवशी, तर तिचं म्हणणं होतं 2500, 2500 रुपये पर डे इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट. म्हटलं बाई एवढं नाही, कमी कर. तर बार्गेनिंग केली तिनं फटकन 100 रुपये कमी केले. म्हणजे म्हटलं ते गळा की बार्गेनिंग होते, मग आपण बी वराडातले आहे. मग म्हटलं नाही बा असं तसं जाऊ द्या, मग मी चाललो. तर मग तिनं 2200 म्हणे, बा 2200 म्हटलं नाही असं नाही, 2000त दे. मग म्हणे त्याच्यात ब्रेकफास्ट नाही भेटेल. म्हटलं असं कसं, ब्रेकफास्ट तर करावंच लागेल. मग 2000त नाही हाव नाही हाव करता करता झालं. मग ब्रेकफास्ट मी दाबून करतो एकदम, म्हणजे दुपार जेवणाचं टेन्शनच ठेवत नाही. मग रूमचा टूर तर मी तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्येच म्हणजे येताबरोबरच देऊन टाकला आहे की नाही. चला मग पुढच्या प्रवासाला. हे आता पोहोचलो आपण मडगाव रेल्वे स्टेशन. आता इथं ठेवतो माझं सामान आणि ते गाडी नेऊन देतो त्या लोकेशनवर. तिकडून आल्यावर आपला प्रवास सुरू. म्हणजे आता वाजले 12:30, 12:35 झाले. आपली गाडीला 3:50ची आहे. आराम आहे, आराम आहे म्हणजे गाडी बिडी देऊन होऊन जातात लोक आपला. चला रे हे गाडी दिली आता या दादाजवळ, त्याने आपलं ID वापस दिला, 500 रुपये वापस दिले. गाडी तिकडून घेतली होती आपण, पण हे त्याचं ऑफिस आहे असं म्हणतात, म्हणजे इथं द्यावं लागतं. इथं चेकिंग बिकिंग केली ना, काही प्रॉब्लेम आला नाही. गाडी जवळजवळ हे बा एवढं पेट्रोल येईल दिलं आपण शिल्लक. जाऊ द्या, पुढच्या बारीने आला तो वसूल करू. अगले टाइम आएगा तो वसूल करूंगा पेट्रोल में. ठीक है, चलो बाय. फायनली गोव्यात हा माणूस दिसला रे बा. बघा दिवस होते, आपली चप्पल विसरून आला. किती पैसे घेऊन काय माहिती आता.
शिवली रे चप्पल. आता त्या गाडीचं म्हणजे युट्यूबवर मी व्हिडिओ पाहिले होते, हे जे भाड्यानं स्कूटर भेटतात गोव्यात, त्याचे लय स्कॅम होतात. म्हणजे ते लोक स्कूटर तर देतात समजा, डिपॉझिट घेतात, आपले डॉक्युमेंट घेतात आणि की बा हे सांगतात की मग स्कूटरले असंच झालं तसंच झालं आणि पैसे उकळतात समजा. तर मायाशी तसं काही झालं नाही. म्हणजे मला एक चांगला एक्सपिरियन्स आला आज त्या लोकांचा. म्हणजे मी तरी स्कूटर नेली, लावली, तर एकानं काय केलं की हा कब दी ती भैया, काय डॉक्युमेंट दिले होते, नाव विचारलं, मला देऊनही टाकले, 500 रुपये दिले. आणि दुसरा पोरगा चेक करत होता, म्हणजे मी हेल्मेट आणलं की नाही, हे ते स्कूटर चेक करत होता, पण त्यानं काहीच नाही म्हटलं समजा. म्हणजे त्यानं चेक करणं कम्प्लीट व्हायच्या पहिले यानं वेळामध्ये डिपॉझिट वापस बी देऊन टाकलं. म्हणजे थोडक्यात त्या मला चांगला एक्सपिरियन्स आहे बा या बाबतीत. माझ्याशी तर काही स्कॅम झाला नाही. पण एक गोष्ट आहे की मला तो घेऊन गेला, मी ते शूटही करेल आहे स्टेशन पासून. तर मग तो म्हणे आता आठवून मी तुम्हाला सोडत नाही, आता आपण 1 किलोमीटरवर स्टेशन होतं, मग आता 1 किलोमीटर चाला. मी माझी बॅग स्टेशनवरच ठेवल्या क्लॉक रूम मध्ये आणि ते पाण्याची बॉटल घेतली होती आणि हे कैऱ्या घेतल्या रस्त्यानं. म्हणजे आता जेवणही पार्सल घेऊ, आपल्याला रेल्वेचं तर काही आवडत नाही, बाहेरून मस्त व्हेज काहीतरी पार्सल घेऊ, दही train मध्येच घेता येते. आणि ह्या कैऱ्या मला भेटल्या 100 रुपयात 3, 40 रुपयाला एक. म्हणजे होय, चांगली खपाडी कैरी आहे, तोतापुरी आहे ते, कलमी कशी असते तशी तोतापुरी. आणि तठी आंबे होते, मानखुराद, मालखुराद की मानखुराद म्हणतात उरलेले गोव्याचे लोक. म्हणजे गोव्यात जे कैऱ्या असतात, आपल्या कोकणात हापूस असतात. आणि मानखुराद, मानखुराद की मालखुराद आहे काहीतरी. तर आता एक व्हेज रेस्टॉरंट पाहतो, जेवण घेतो, मग train. आपल्याला लय टाइम आहे अजून. आता किती वाजले? बस आता 1:30 वाजत आला, 1 वाजून 20 मिनिटं झाले. लय टाइम आहे. आपली 3:50ची train आहे आणि राईट टाइमच आहे. म्हणजे मी आता चाललो समजा मडगाव रेल्वे स्टेशन, ते वास्को पासून चाललो होते, वास्को the gamma. म्हणजे त्याच्यानं ते राईट टाइमच निघेन. आणि पहिलं स्टेशन वास्को नंतर मडगाव आहे, म्हणजे राईट टाइमच आहे. स्टेशनला पोहोचलोय मी. हे बघ, इकडे हे रेल्वे स्टेशन आहे. आता इकडे हे काय आहे? Victor hospital, emergency hospital नाही, आपल्याला व्हेज रेस्टॉरंट पाहिजे. पाहतो मी. चलो, हे पोहोचलो आता स्टेशनवर. अजून टाइम आहे, कारण आता वाजले समजा 2 वाजले, आपली 3:40ची आहे. टाइम आहे, घामा झोपेल होईल आहे. हे एक्झिक्युटिव्ह लॉन्ज आहे.
Where comfort meets luxury. इथं पूल लिहिलेलं आहे. इथं बुकिंग करायला आहे मी शूटिंगसाठी मी दाखवलेलं आहे काका. याचं बुकिंग काउंटर आहे. हे अशी रेट आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. सिंगल सिटिंग मी तुम्हाला समजून सांगतो. हे साधे सोपे आहेत, हे 50 रुपयात भेटतात. हा, 50 रुपये. इकडे कॅफेटेरिया एरिया आहे, बाहेरचं चालत नाही. हे एक्झिक्युटिव्ह आहेत जराशी. जो सोफा मी घेतला, 100 रुपये रेट आहे याचे एका घंट्याचे, प्लस 18% GST. GST द्यावंच लागते भाऊ. आणि हे अशी आपली बॅग दिली ठेवून. मग हे इथं असं हे आहे मसाजिंग चेअर. त्याची चार्जेस आहे वेगवेगळ्या मसाजचे. Foot massage, head massage, body massage, 150-150 रुपये चार्जेस आहेत त्याचे. हे असे सोफे आहेत, त्याचे 150 रुपये चार्ज आहे. तिकडे एक बोर्ड तुम्हाला दिसत असेल, बाहर के भोजन अनुमती नहीं है. आणि इथं आत इकडे स्लीपिंग पॉड आहे. वॉशरूम एक नंबर वॉशरूम आहे, मस्त म्युझिक चालू असते. हे असं कम्फर्ट आपल्या सीटवर आपण बसावं लागते कम्फर्टेबली. दुसरी गोष्ट की त्याचं टायमिंग आहे, म्हणजे बुकिंग केल्यानंतर आपल्याला एक SMS येतो मोबाईलवर. त्या SMSवर हाय हॅलो विशाल welcome, हे अमुक ढमुक लॉन्च आणि इतक्या वाजता लोक आहे. आणि आता 2 वाजले समजा, 2ला 1 मिनिट टाइम आहे, तर मग 10 मिनिटं पहिले रिमाइंडचा मेसेज आला की तुमचे 10 मिनिटच राहिले. आणि समजा एक्सटेंडही करायचं असलं तर आपण एक्सटेंडही करू शकतो. जाताना ते लॉग आउट करतात की काय करतात त्यांच्या ॲपमध्ये, मग ते आपल्याला पैसे सांगतात की तुम्ही एवढे जमा केले ते आणि एवढे आता शिल्लक तुम्ही थांबले तर एवढे तुम्हाला भरावं लागतील, असं ते आहे. तर चला मी करतो थोडा वेळ आराम, कारण माझे 5च मिनिटं राहिले. काही झोप बीप काही नाही, शूटिंग करणं होती म्हणून तुम्हाला दाखवलं. झटकी मारली मी तशी, कारण घामा झोपलं झालं, पैदल आलो मी बाईकवाल्यापासून 1-1.5 किलोमीटर पुरा घामा झोपलं झालं. तर म्हटलं नाही अटी आराम करा. या काकाले आता काय थांबा हो काका, शूटिंग करून बाबा जाऊ दे. मी थोडासा आराम करतो आणि थोड्या वेळाने जेवतो आणि मग आपली 3:40ले train आहे. ठीक आहे. हे वंदे भारत express आहे आणि याच्यावर काय आहे, काकानं काय केलं डिझाईन हे पाहून घ्या. Varhadi Vishal, वा वा वा, क्या बात आहे, जलवा आपला. आणि अशा प्रकारे train आलेली आहे, Goa express, Vasco da Gama, Hazrat Nizamuddin. आली रे भाऊ.
कुठे गेला, कुठे गेला? हा H1 पहिलीच बोगी आहे H1. चला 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 गोवा, बाय बाय. अरे बापरे. हा सांगतो, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो माझ्या या गोवा टूरचा खर्च किती आला. पहिले मी तुम्हाला सांगतो की मी 4 तारखेला बसलतो, म्हणजे 5 तारखेला इथं पोहोचलो. 5, 6, 7 आणि आता 8 तारीख आज निघालो, म्हणजे 4 दिवसाचा माझा गोव्याचा टूर होता. तर याचा टोटल खर्च तुम्हाला सांगतो मी. म्हणजे मी ना train माही होती नांदुरा रेल्वे स्टेशन पासून पहिले नॉन एसीचं बुकिंग होतं भुसावळ, त्याचं 175 रुपये तिकीट होतं, म्हणजे ते झालं समजा 350 रुपये येणं जाणं. जातानाही train आहे, त्याचंही तिकीट आहे. मग भुसावळ पासून मला फर्स्ट क्लास एसीचं बुकिंग होतं आणि आताही म्हणजे भुसावळ ते मडगाव आणि आता मडगाव ते भुसावळ डबल फर्स्ट क्लास समजा, म्हणजे ते होतं म्हणजे 3450 रुपये तिकीट एका साईडचं. मग दोन साईडचे गुणिले दोन जर केले ते 6900 होतात. हे इथं तुम्ही पाहून घ्या ते. परत मग मी ना हॉटेल केली, 3 नाईट्स 4 डेचा आपला हा टूर आहे, तर 3 नाईटसाठी मी ना हॉटेल बुक केली 3 रात्रीसाठी 2000 रुपये पर डेचा रेट होता, तर 2000 गुणिला 3 असे 6000 रुपये हॉटेलचे झाले. मग स्कूटर केली ते 4 दिवसासाठी 400 रुपये रोज, ते 4 चौक 1600 रुपये. त्याले पेट्रोल लागते, तर रोजचं 200 रुपयाचं पेट्रोल टाकलं, म्हणजे 4 दिवस 200 गुणिला 4 800 रुपये. मग आता जेवण बी करावं लागते भाऊ, मग जेवणाचे साधारण समजा कधी कमी कधी जास्त, तर ते आला खर्च 300 रुपये पकडा ॲव्हरेज. आणि असं 4 दिवसात 8 वेळा तर जेवतो आपण, सकाळी आणि संध्याकाळी, नाश्ता तर हॉटेलवरच होत होता, तर ते झाला 800 रुपये, म्हणजे 8 2400 रुपये खर्च. मग क्रूजवरही गेलतो, त्याचं 500 रुपये तिकीट होतं, तो 500 रुपये. त्या एव्हिएशनला गेलतो, त्याचं 100 रुपये तिकीट होतं, नॅव्हल एव्हिएशन, ते 100 रुपये ऍड केले. त्यानंतर त्या गोवन जेलमध्ये गेलो होतो, अगोडाच्या खालचं जेल, तर त्या जेलचं 200 रुपये एंट्री होती, तो खर्च पकडला. आणि आता काय आहे की मी ना घरच्यासाठी काही फ्रुट्स विकत घेतले, काही चॉकलेट विकत घेतले, ते बिल तटुललं काजूचे दुकानातलं, ते बिल आलं 1500 रुपये. ते आता इंडिव्हिज्युअल आहे, ते काही मी या खर्चात पकडत नाही. आणि अदर खर्च जसं आता train मध्ये मी आता मॅगी खाल्ली थोड्या वेळापूर्वी, पाण्याची बॉटल घेतली, हे असं काही माही विकायला येते. आता काय तो बेळगावीचा कुंदा आला होता, तर तो 180 रुपये म्हणे, त्याला 150 रुपयात द्यायला लावलं मी ना, सांगितलं युट्यूबवर आहे म्हटलं असं, तर ते देऊन टाकलं त्यांना. तर ते 150 रुपये. तर असा अदर खर्च आहे हा 1000 रुपये पकडला. तर या सगळ्या याची टोटल होते 19,850. मग 4 दिवसाचा टूर होता, तर राऊंड फिगर जर केली समजा तर 5000 रुपये रोज हा आपला खर्च झालेला आहे या टूरवर. तर 5000 रुपये रोजच्या मानानं म्हणजे एन्जॉय भरपूर करता आलं, पाहायलाही भरपूर भेटलं, आणि सगळ्यात महत्वाचं कंटेंट. हे एपिसोड तुम्ही पाहू राहिले तर होपसो तुम्हाला आवडले असतील, तर एपिसोडही बनले आहे की नाही. चला आता मी टूरवर खूप थकलेलो आहे बा, आता मी मस्त संड झोपतो, कारण अठून भुसावळ लोक पोहोचायले 20 घंटे लागतात. खायचं आणि झोपायचं आणि प्रवासाचा आनंद घ्यायचा.